शिवसेना प्रणित आनंदयात्री प्रतिष्ठानच्या बाईक व रिक्षा रॅलीला कराडमध्ये उदंड प्रतिसाद. आनंद दिघे यांच्या प्रतिमेचे पूजन करून कराडच्या प्रभात टॉकीजमध्ये धर्मवीर टूला प्रारंभ. कराड येथील शिवसेना प्रणित आनंदयात्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून कराड येथे बाईक व rickshaw rally काढून धर्मवीर टू या चित्रपटाचे कराडच्या प्रभात टॉकीजमध्ये प्रमोशन करण्यात आले. हा पहिला शो कराडकरांसाठी आनंद यात्रेच्या माध्यमातून मोफत ठेवण्यात आला होता. या निमित्ताने आनंद यात्रेच्या माध्यमातून काढण्यात आलेल्या बाईक व रिक्षा रॅलीला उदंड प्रतिसाद मिळाला. यावेळी विविध घोषणा देत कराड शहरातून ही बाईक व rickshaw rally काढण्यात आली. त्यानंतर प्रभात टॉकीजमध्ये रॅली आल्यानंतर त्या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेचे पूजन करून धर्मवीर टू या चित्रपटाला प्रारंभ करण्यात आला. या चित्रपटाचा पहिला शो आनंद यात्रेच्या माध्यमातून कराडकरांसाठी मोफत ठेवण्यात आला होता. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अक्षय मोहिते, काकासाहेब जाधव यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.